पहलगाम हल्ल्यामध्ये मृत झालेल्या डोंबिवलीच्या संजय लेलेंच्या मुलाशी Saam टीव्हीनं संवाद साधला. पाहूयात. Sanjay Lele यांचा मृत्यू खरं तर या दहशतवादी हल्ल्यामध्ये झाला. पत्नीसोबत ते फिरण्यासाठी गेलेले होते.
आपल्यासोबत अ, अ, Sanjay Lele यांचा मुलगा सध्या आहे. अ, हर्षल, काय झालं होतं नेमकं त्यादिवशी, काय घटना घडली होती?
तिकडे आम्ही सगळे जेवत होतो आणि अ, जेवण आम्ही जस्ट उठत होतो आणि मग तिकडनं फायरिंग त्यांनी चालू केलं आणि मग आम्हाला सगळ्यांना सांग अ, तिकडच्या लोकांनी सांगितलं की खाली वाकू. मग आम्ही झोपलो तिकडे खाली आणि मग आम्हाला विचारलं की हिंदू कोण है वो अलग हो जाओ, मुस्लिम कोण है वो अलग हो जाओ. आणि हिंदूंना म्हणजे अ, पहिले तर माझ्या दोन्ही मामांना अ, हे विचारायच्या आधीच शूट केलेलं, कारण ते पळ पळायला बघत होते आणि मग ब- वडिलांना शूट केलं. बाकी सगळं नंतर सांगतो मी.
घटना घडत असताना तो समोरच होता.
तीन तीन हो, मी समोर होतो.
या दरम्यान नातेवाईकांशी देखील तो कॉन्टॅक्ट केल्याची माहिती.
हो, केलं केलं कॉन्टॅक्ट केलं कॉन्टॅक्ट सगळ्यांना.
कॅमेरा रितेशसह अभिजित देशमुख, Dombivli.